बघा, आपल्याला पुढला चॅप्टर बघायचा आहे तो म्हणजेच कोणता? उष्णतेचे मापन व परिणाम. आता बघा, पहिली गोष्ट म्हणजेच काय की उष्णता म्हणजे काय असतं? तर उष्णता काय रे, एक ऊर्जेचा प्रकार आहे. उष्णता हा ऊर्जेचा ऊर्जेचा प्रकार आहे. बघा काय मिळालं आपल्याला, उष्णता काय आहे, ऊर्जेचा प्रकार आहे. आता बघा, उष्णता काय करत असते, तर उष्णता ही कमी तापमानाकडून जास्त तापमानाकडे काय करते, प्रवाहित होते. बघा, उष्णता उष्णता कमी तापमानाकडून का जास्त तापमानाकडून, जास्त तापमानाकडून जास्त तापमानाकडून तापमानाकडून कमी तापमानाकडे प्रवाहित होते, कमी तापमानाकडे प्रवाहित होते, प्रवाहित होते.
तापमानाकडून कमी तापमानाकडे.
बघा काय मुद्दा मिळाला आपल्याला, तर वस्तूमध्ये जी ऊर्जा असते ती अधिक तापमानाकडून काय करते, कमी तापमानाकडे काय करत असते, वाहत असते. त्यानंतर बघा, ती वस्तू म्हणजेच आपण बघितलं तर वस्तूचं तापमान हे कशासाठी असतं, ती वस्तू थंड आहे का उष्ण आहे हे सांगण्यासाठी असतं. म्हणजे तापमान तापमान कशासाठी असतं, तापमान हे वस्तू किती थंड किंवा किती गरम आहे, किती थंड किंवा आपण काय म्हणू शकतो, किती किती उष्ण आहे, उष्ण आहे आहे हे सांगते, हे सांगते. म्हणजे आपण काय म्हणतो रे, पाणी जर शंभर डिग्री पर्यंत तापलेलं असेल तर ते जास्तच गरम झालं म्हणतोय, बरोबर आहे. ते पन्नास डिग्री असेल तर काय म्हणतोय आपण, हा बऱ्यापैकी म्हणजे कोमट आहे, असे आपण शब्द वापरतो. म्हणजे बघा, तापमानानुसार आपल्याला वस्तू किती थंड आहे किंवा किती गरम आहे हे आपण काय करू शकतो, सांगू शकतो. त्यानंतर बघा, आपण काय म्हणतो की थंड वस्तूचे तापमान हे कसं असतं रे, गरम वस्तूच्या तापमानापेक्षा कसं असतं, कमी असतं. थोडक्यात आपण म्हणजे हीच गोष्ट आपण वेगळ्या पद्धतीने मांडू शकतो. कशी, थंड वस्तूचे तापमान तापमान गरम वस्तूच्या वस्तूच्या तापमानापेक्षा तापमानापेक्षा कमी असते. बघा, थंड वस्तूचे तापमान गरम वस्तूच्या तापमानापेक्षा कसं असतं, कमी असतं, कमी असते. बघा, त्याच्यानंतर आपल्याला महत्त्वाचा मुद्दा मिळतो तो उष्णतेचे एकक काय आहे. उष्णतेचे एकक बघा, उष्णतेच्या एककाचा जर विचार केला, उष्णतेचं एकक जर एस I S I मधील एकक मधील एकक बघा, कोणाचं एकक बघायला लागलोय आपण, एस I मधील एकक हे काय येतं तर जूल येतं. काय येतं? Joule, joule. Okay, S I मधलं एकक काय येतं? जूल. आणि सीजीएस मधलं एकक हे तर कॅलरी. सी सीजीएस मधील एकक, सीजीएस मधील एकक येतं काय येतं? Calorie, calorie, calorie. बघा, आपल्याला ही दोन एकक मिळालीत आणि यांच्यामधला काही संबंध असतो. आता यांच्यामधला संबंध काय असतो तर लक्षात ठेवायचं, एक कॅलरी बरोबर चार पॉईंट अठरा जूल. काय असतात? चार पॉईंट अठरा जूल आपल्याला बघायला मिळतं. काय बघायला मिळतं? बघा, हे खूप महत्वाचं आहे. काय महत्वाचं आहे? एक कॅलरी, एक कॅलरी बरोबर आपल्याला काय मिळतं? चार पॉईंट अठरा जूल. हे विसरायचं नाही. त्यानंतर बघा, आपल्याला एक कॅलरी म्हणजे काय नेमकं असतं ते पण माहित पाहिजे. तर लक्षात ठेवायचं, पाण्याचं तापमान, पाण्याचे तापमान, तापमान एक डिग्रीने वाढवण्यासाठी, वाढविण्यासाठी साठी आवश्यक असणारी ऊर्जा किंवा आवश्यक असणारी असणारी उष्णता, उष्णता म्हणजेच काय येतं तर म्हणजेच एक कॅलरी होय, म्हणजेच एक कॅलरी, एक कॅलरी होय. बघा, पाण्याचं तापमान किती वाढवायचं? एक डिग्री सेंटीग्रेडनं वाढवण्यासाठी जेवढी आपल्याला उष्णता आवश्यक असते, पाण्याचे तापमान वाढवण्यासाठी आवश्यक असणारी उष्णता म्हणजे काय असते? एक कॅलरी ऊर्जा किंवा एक कॅली कॅलरी उष्णता आपण म्हणू शकतो. ठीक आहे. आता बघा, याच्यानंतर आपल्याला एक महत्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजेच काय तर <clears throat> उष्णतेचे स्रोत काय आहेत. काय बघायला मिळतं आपल्याला? उष्णतेचे स्रोत, उष्णतेचे स्रोत. आता उष्णतेचे स्रोत आपल्याला वेगवेगळे आहेत. त्याच्यामध्ये पहिला येतो तो म्हणजे काय? सूर्य.
पहिला स्रोत येतो कोणता? सूर्य. आता बघा, सूर्यामध्ये जर आपण बघितलं काय आहे, सर्वात जवळचा म्हणजे सूर्य हा काय आहे रे, सगळ्यात जवळचा उष्णतेचा काय आहे, स्रोत आहे. कुणाला मिळणारी उष्णता? पृथ्वीला मिळणारी सगळ्यात जवळची उष्णता कुणापासून मिळते? तर सर्वात मोठा आणि सर्वात जवळचा, म्हणून आपण काय म्हणतो बघा, सूर्य पृथ्वीला मिळणाऱ्या उष्णतेचा सर्वात मोठा स्रोत आहे. बघा, पृथ्वीला पृथ्वीला मिळणाऱ्या मिळणाऱ्या उष्णतेचा उष्णतेचा किंवा आपण त्याला ऊर्जेचा पण म्हणू शकतो, उष्णतेचा सर्वात मोठा स्रोत, सर्वात मोठा स्रोत. स्रोत म्हणजे काय रे, साठा किंवा आपण काय म्हणतो, जिथून आपण उगम होतो तिथून. कुणाचा उगम होतोय? उष्णतेचा. कुणामधून होतोय? सूर्यापासून. सूर्य पृथ्वीला जास्त, सगळ्यात जास्त उष्णता देतो. आता ही उष्णता मिळते कशी किंवा तयार कशी होते? तर लक्षात ठेवायचं, केंद्रकी एकीकरणानुसार, केंद्रकाचं एकीकरण, केंद्रकीय एकीकरणाची क्रिया. बघा, केंद्रकीय एकीकरणाच्या क्रियेतून, एकीकरणाच्या क्रियेतून क्रियेतून ऊर्जा किंवा उष्णता तयार होते, ऊर्जा तयार होते. आता एकीकरण म्हणजे काय, तर लक्षात ठेवायचं, सूर्यामध्ये सूर्यामध्ये काय होतं, हायड्रोजनचे दोन अणू काय केले जातात किंवा हायड्रोजनच्या दोन अणूंची केंद्रके, म्हणजे हायड्रोजनची केंद्रके काय होतात, एकत्र होतात. बघा, हायड्रोजनची केंद्रके एकत्र होऊन काय तयार होतं, हेलियमचा केंद्रक तयार होतो. कुणाचा? हेलियमचा. म्हणजे बघा, इथं दोन हायड्रोजन काय होतात रे, दोन हायड्रोजनची केंद्रके. बघा, मी इथं म्हणतो काय, हायड्रोजनची केंद्रके, हायड्रोजनची केंद्रके केंद्रके एकत्र होऊन एकत्र होऊन होऊन काय तयार होतो रे, हेलियमचा केंद्रक तयार होतो. हेलियमचा केंद्रक हेलियमचा केंद्रक तयार होतो, केंद्रक तयार होतो. बघा काय मिळतं आपल्याला, केंद्रक तयार होतो व उष्णता किंवा ऊर्जा, उष्णता तयार होते. बघा, सूर्यापासून आपल्याला जे मिळतं म्हणजे तिथं हायड्रोजनच्या केंद्रकांचा काय होतं रे, संयोग होतो, एकत्रीकरण होतं, म्हणून त्याला काय म्हणलं जातं बघा, केंद्रकीय एकीकरण. आणि इथं लक्षात ठेवायचं, केंद्रक असतात, हायड्रोजन अणू एकत्र होत नाही. हे काय आहेत सांगा, आता जरी मी एच न दाखवले असले तरी हायड्रोजनचे अणू नाहीत. हे काय आहेत सांगा, हायड्रोजनचा एक केंद्रक हायड्रोजनच्या दुसऱ्या केंद्रकाबरोबर काय होतो, एकत्र होतो, एकीकरण होतं आणि एकीकरण होऊन काय तयार होतो, हेलियमचा केंद्रक तयार होतो आणि उष्णता मिळते. बघा, या पद्धतीने आपल्याला पृथ्वीला मिळणारी ही जी उष्णता आहे ती उष्णता प्रकाश आणि उष्णता किंवा प्रकाश आणि उष्णतेच्या स्वरूपात असते. प्रकाश व उष्णतेच्या स्वरूपात उष्णतेच्या स्वरूपात स्वरूपात ऊर्जा मिळते. ऊर्जा पृथ्वीस मिळते असं म्हणूया आपण. ठीक आहे, पृथ्वीस मिळते. बघा, पृथ्वीला जी ऊर्जा मिळते ती कुणाच्या स्वरूपात मिळते? प्रकाश आणि उष्णता. आपल्याला माहिती आहे दिवसभर आपल्याला माहिती आहे की काय मिळतं, प्रकाश पण मिळतो आणि गरम पण होतंय. कशामुळे? उष्णतेमुळं. तर लक्षात ठेवायचं, प्रकाश आणि उष्णतेच्या स्वरूपामध्ये जी ऊर्जा तयार होते, कुठं कुठं तयार होते? सूर्यावरती तयार होते. कशामुळे तयार होते? हायड्रोजनचे केंद्रक एकत्र येऊन ऊर्जा तयार होते आणि त्यामध्ये आपल्याला हेलियम तयार झालेला बघायला मिळतो. आता थोडक्यात बघा, हायड्रोजनचा एक केंद्रक, हायड्रोजनचा दुसरा केंद्रक, याच्यापासून हेलियम तयार झालं आणि इथं काय तयार होणार आहे? ऊर्जा. आणि ही ऊर्जा कशाच्या स्वरूपात असते? प्रकाश आणि उष्णता. कशा स्वरूपात असते? प्रकाश व उष्णतेच्या स्वरूपात. उष्णता. अशा पद्धतीने आपल्याला काय मिळतं? सूर्य हा पहिला स्रोत मिळतो. दुसरा स्रोत आहे स्वतः पृथ्वी. कुठला स्रोत आहे दुसरा? पृथ्वी. बघा, दुसरा स्रोत आपल्याला मिळतो पृथ्वी. आता पृथ्वी कडून आपल्याला ऊर्जा कशी मिळते? तर लक्षात ठेवायचं, पृथ्वीच्या केंद्रकातील तापमान अधिक असल्यामुळे काय होते बघा, पृथ्वी सुद्धा काय आहे, उष्णतेचा एक स्रोत आहे, त्याला भू औष्णिक ऊर्जा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? पृथ्वी पृथ्वीच्या पृथ्वीच्या केंद्रकामध्ये, केंद्र भागामध्ये म्हणूया आपण, ठीक आहे, केंद्र भागामध्ये काय असते रे? केंद्र भागामध्ये काय असतं? लावारस असतो. लावारस आपल्याला बघायला मिळतो. आता लावारस जो आपल्याला बघायला मिळतो तो कसा असतो रे? उष्ण असतो आणि त्यामुळे उष्णता तयार होते. म्हणजेच आपल्याला बघा, पृथ्वीच्या केंद्र केंद्रक भागामध्ये काय असते? उष्णता असते. आणि ती उष्णता ती उष्णता आपल्याला कोणत्या प्रकारची उष्णता म्हणले जाते हिला? पृथ्वीच्या केंद्र भागामध्ये किंवा त्याला जमिनीमध्ये असणारी उष्णता म्हणून भू औष्णिक भू औष्णिक ऊर्जा असं त्याला म्हटलं जातं. काय म्हणतात? भू औष्णिक ऊर्जा म्हणतात. बघा, पृथ्वीच्या केंद्र भागामध्ये लावारसामुळे काय असते रे? उष्णता असते. आणि ती उष्णता म्हणजेच कोणत्या प्रकारची उष्णता असते? भू औष्णिक ऊर्जा आपल्याला बघायला मिळते. हा झाला तुमचा दुसरा स्रोत. तिसरा स्रोत कोणता आहे? तर तिसरा स्रोत आपल्याला मिळतो रासायनिक ऊर्जा. कोणत्या प्रकारची? रासायनिक ऊर्जा. आता रासायनिक ऊर्जा म्हणजे कोणती? तर वेगवेगळ्या रासायनिक क्रिया होतात. आपण मागल्या चॅप्टरमध्ये बघितलेलंच आहे, रासायनिक बदल आणि रासायनिक बंध बघितलं ना. तर त्याच्यामध्ये काय सांगितलंय आपण, वेगवेगळ्या रासायनिक क्रिया घडत असतात. कोणत्या? नैसर्गिक क्रियेमध्ये आपल्याला कोणती बघायला मिळते? श्वसन आणि कोणती?
प्रकाश संश्लेषण. याच्यापासून आपल्याला काय मिळतं? श्वसनामध्ये सुद्धा काय मिळते? उष्णता तयार होते, ऊर्जा तयार होते. कशा स्वरूपात असते? एटीपीच्या स्वरूपात असते. त्यामध्ये कोणती रासायनिक क्रिया घडते रे? ग्लुकोजचं विघटन होतं. कशाच्या साहाय्याने विघटन होतं? ऑक्सिजनच्या साहाय्यानं. आणि काय तयार होतं? ग्लुकोज आणि कार्बन डायऑक्साईड आणि काय तयार होतं? एटीपी तयार होतात किंवा ऊर्जा तयार होते. हे आपण बघितलंय. मग त्यानुसार बघा रासायनिक ऊर्जा, आपल्याला महत्वाची ऊर्जा कोणती येते तर लक्षात ठेवायचं याच्यामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचं कोळसा, त्यानंतर आपल्याला काय म्हणू शकतो पेट्रोल, पेट्रोल, त्याच्यानंतर आपण कशापासून लाकूड, लाकूड यांचं काय होतं रे ज्वलन, आणि या ज्वलनातून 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 आपल्याला काय मिळते? उष्णता किंवा ऊर्जा मिळते. बघा या प्रक्रियेतून आपल्याला उष्णता मिळते. थोडक्यात आपण काय म्हणू शकतो रे, तर लक्षात ठेवायचं याच्यामध्ये आपल्याला जो मिळणारा भाग आहे तो काय, जो इंधनाच्या ज्वलनातून. थोडक्यात आपण काय म्हणू शकतो, इंधनाच्या ज्वलनातून. आता इंधन म्हणजे कोण रे? कोळसा, पेट्रोल, लाकूड, गॅस वगैरे. इंधनाच्या ज्वलनातून उष्णता मिळते. काय मिळते? उष्णता किंवा ऊर्जा मिळते. ऊर्जा मिळते. ती कसली ऊर्जा आहे सांगा आपली? रासायनिक ऊर्जा. रासायनिक ऊर्जा आहे. बघा हे आपल्याला तिसऱ्या प्रकारची ऊर्जा झाली. त्याच्यानंतर येते विद्युत ऊर्जा. कोणत्या प्रकारची? विद्युत ऊर्जा. चौथा प्रकार आपल्याला मिळतो तो म्हणजे कोणता? विद्युत ऊर्जा. बघा आपल्याला विद्युत ऊर्जा म्हणजे काय मिळतं रे? विद्युत ऊर्जा ही काय करते? वापरून उष्णता निर्माण करता येते. काय करता येतं? विद्युत ऊर्जा वापरून उष्णता निर्माण करता येते. बघा विद्युत ऊर्जा वापरून वापरून उष्णता उष्णता निर्माण करता येते, निर्माण करता येते. आता मला सांगा उष्णता वापरून ऊर्जा निर्माण करण्यासाठी आपण कशाचा वापर करतो? तर इस्त्री आहे, विद्युत शेगडी आहे, गीझर आहे, अशा आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या काय आहेत गोष्टी बघायला मिळतात. कशाचा वापर आहे? विद्युत विद्युत शेगडी. विद्युत शेगडी म्हणजे काय रे? तर आपण काय म्हणू शकतो, जी आपण काय म्हणतो त्याच्यावरती आपण भांडी ठेवून काय करू शकतो, त्याला गरम करू शकतो. अशा पद्धतीच्या विद्युत शेगड्या आहेत. ओव्हन आहे आपला, ओव्हन सुद्धा काय करतो, विद्युत ऊर्जेवरती काम करतो. त्याच्यानंतर आपण काय म्हणू शकतो, गिझर.
गिझर, पाणी तापवायचा गिझर आपल्याला माहित आहे. त्याच्यानंतर आणि काय सांगू शकतो याच्यामध्ये? इस्त्री. इस्त्री इस्त्री कशासाठी आपण कपडे प्रेस करण्यासाठी आपण वापरतो. तर ती इस्त्री सुद्धा कशामुळे गरम होते? कोळशाची इस्त्री नव्हे तर आपली इलेक्ट्रिक इस्त्री. ती काय केलं जातं? त्याच्यामध्ये विद्युत ऊर्जा जाते आणि विद्युत ऊर्जेचं रूपांतर कशामध्ये होतं? उष्णतेमध्ये होतं. आणि म्हणून उष्णतेमुळे ती काय होते? तापते. आणि ती तापलेली इस्त्री आपण काय करतो? कपडे प्रेस करण्यासाठी वापरतो. बघा हे झाले. अजून अजून आपल्याला जर बघितलं तर एक अणुऊर्जा आहे. पाचवा प्रकार आहे तो म्हणजेच कोणता? अणुऊर्जा. अणुऊर्जा. बघा हा पाचवा प्रकार आपल्याला बघायला मिळतो. याच्यामध्ये काय केलं जातं? वेगवेगळी मूलद्रव्य आहेत, युरेनियम आहे, थोरियम आहे, यांचं केंद्रकाचं विभाजन करून काय केलं जातं? युरेनियम, थोरियम यासारख्यांचं काय केलं जातं? बघा युरेनियम, थोरियम, थोरियम यांच्या यांच्या केंद्रकाचे केंद्रकाचे विभाजन करून विभाजन करून विभाजन करून काय केले जाते? उष्णता मिळते किंवा ऊर्जा मिळते, ऊर्जा मिळते. बघा आपल्याला काय मिळतं तर विभाजन करून उष्णता किंवा ऊर्जा मिळते. आणि अशा प्रकारची ऊर्जा आपण अणुऊर्जा प्रकल्पामध्ये वापरतो. कुठं वापरली जाते? अणुऊर्जा प्रकल्पामध्ये प्रकल्पामध्ये वापर करतात वापर करतात. बघा यामध्ये आपल्याला अणुऊर्जा हे आपण याच्या अगोदर पण बघितलंय. साखळी अभिक्रिया बघितली आहे का आपण? आठवते कोणाला? साखळी अभिक्रिया, विद्युत विखंडनाची आपण साखळी अभिक्रिया बघितलेली आहे. बघा एकदा सांगतो मी. युरेनियम वरती काय केलं जातं? न्यूट्रॉनचा मारा केला जातो. झालं काय? त्याचं बोरॉन आणि काय तयार होतं रे? <clears throat> Boron आणि काय तयार होतं? क्रिप्टॉन. काय तयार होतो? क्रिप्टॉन. आणि तीन न्यूट्रॉन तयार होतात, बरोबर आहे का? हे तीन न्यूट्रॉन परत काय करतात? पुढल्या युरेनियम वरती पडतात. परत पुढल्या युरेनियमचं काय होणार? ह्याचं काय तयार होणार? बोरॉन आणि क्रिप्टॉन. याच्यापासून परत तीन न्यूट्रॉन बाहेर पडणार, तीन न्यूट्रॉन. ह्याच्यामधून पण काय होणार? तीन न्यूट्रॉन बाहेर पडणार, तीन न्यूट्रॉन. परत याच्यातून काय होणार? तीन न्यूट्रॉन, एक, दोन आणि तीन, असे आपल्याला न्यूट्रॉन बाहेर पडतात. झाली ही अभिक्रिया? झाले ना? तर लक्षात ठेवायचं, याला साखळी अभिक्रिया म्हणतो. आणि ती अभिक्रिया कोणाच्या सहाय्यानं? युरेनियम थोरियमच्या सहाय्यानं केली जाते. कुठं केली जाते? तर अणुऊर्जा प्रकल्पामध्ये केली जाते. आणि याच्यापासून खूप मोठ्या प्रमाणात ऊर्जा तयार होते. आणि ती ऊर्जा आपण कशासाठी वापरतो? तर लक्षात ठेवायचं, विद्युत ऊर्जा तयार करण्यासाठी विद्युत प्रकल्पामध्ये म्हणजे अणुऊर्जा प्रकल्पामध्ये त्याचा काय केला जातो? वापर केला जातो. आणि त्याच्यानंतर एक आपल्याला मिळते ती शेवटचा प्रकार येतो तो म्हणजेच काय? हवा.
हवा कितवा? सहावा प्रकार. याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, हवेमध्ये असणारी जी बरीचशी उष्णता आहे, हवेमध्ये काय केलेली असते, आपल्या सभोवताली असलेल्या हवेमध्ये काय केलेली असते, बरीचशी उष्णता सामावलेली असते हवेत. एकच मिनिट. तर आपल्याला लक्षात पाहिजे की काय, हवेमध्ये हवेमध्ये उष्णता उष्णता सामावलेली असते, सामावलेली असते. बघा काय काय बघितलं तर थोडक्यात आपण आता याचा आढावा घेऊया. काय काय आपण बघितलं तर उष्णते उष्णतेचे मापन आणि परिणाम याच्यामध्ये आपण पहिल्यांदा सांगितलं काय, उष्णता ही काय रे, ऊर्जेचा एक प्रकार आहे. उष्णता काय आहे, ऊर्जेचा एक प्रकार आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यानंतर बघा आपण पुढे काय सांगितलं तर उष्णता
जास्त तापमानाकडून कमी तापमान.
जास्त तापमानाकडून काय करते, कमी तापमानाकडे काय करत असते, प्रवाहित होत असते. त्यानंतर बघा तापमान हे तापमान हे कशासाठी असते रे, वस्तू किती थंड आहे किंवा किती उष्ण आहे किंवा गरम आहे. इथं शब्द काय वापरू शकताय, गरम आहे, हे सांग सांगण्यासाठी वापरतात. त्यानंतर बघा थंड वस्तूचे तापमान हे गरम वस्तूच्या तापमानापेक्षा कसं असतं, कमी असतं. उलट पण वाक्य म्हणू शकता तुम्ही, कसं म्हणणार सांगा, गरम वस्तूचे तापमान थंड वस्तूच्या तापमानापेक्षा जास्त असतं. ओके, त्याच्यानंतर मग आपल्याला काय मिळतं तर उष्णतेचं एकक, एस I एकक कोणता आहे आपलं सांगा, एस I एकक हे कोणतं आहे, जूल. आणि सीजीएस एकक कोणता आहे, कॅलरी. आणि कॅलरी मधला आणि जूल मधला संबंध काय येतो रे, एक कॅलरी बरोबर चार पॉईंट अठरा काय असतात, जूल. हे विसरायचं नाही, चार पॉईंट अठरा जूल असतात. त्यानंतर बघा पाण्याचं तापमान किती रे, एक डिग्री सेंटीग्रेडनं वाढवण्यासाठी जी उष्णता आपण खर्च करतो त्या उष्णतेला काय म्हटलं जातं, एक कॅलरी. म्हणजे उदाहरणार्थ बघा जर आपण सकाळी गरम पाणी तापवण्यासाठी काय करतो, चूल पेटवतो, तर त्यावेळी लक्षात ठेवायचं गरम पाणी गरम करण्यासाठी आपण काय करतो, जाळ घालतो. आता जाळ जो घालता घातला जातो तिथनं काहीतरी उष्णता तयार होत असणार ना, आणि ती उष्णता कशाला वापरली जाणार, पाणी गरम करायसाठी. त्यावेळी पाण्याचं एक डिग्री तापमान वाढवण्यासाठी जेवढी उष्णता खर्च होईल त्या उष्णतेला काय म्हणायचं, तर एक कॅलरी उष्णता म्हणायचं. त्याच्यानंतर बघा आपल्याला पुढली गोष्ट कोणती मिळते, उष्णतेचे स्रोत आहेत. आता वेगवेगळे स्रोत आहेत. पहिल्यांदा स्रोताची नावं बघूया आपण. पहिला स्रोत कोणता आहे, सूर्य. दुसरा स्रोत कोणता आहे, पृथ्वी. तिसरा स्रोत कोणता आहे, रासायनिक ऊर्जा. चौथा स्रोत कोणता आहे, विद्युत ऊर्जा. पाचवा स्रोत कोणता आहे, अणुऊर्जा. आणि सहावा स्रोत कोणता आहे, हवा. तर लक्षात ठेवायचं याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा सूर्य, सूर्य सूर्यापासून आपल्या पृथ्वीला सगळ्यात जास्त उष्णता मिळते. सगळ्यात जास्त उष्णता कोणापासून मिळते, तर आपल्याला सूर्यापासून मिळते. सूर्यावरती कोणती क्रिया घडते, तर सूर्यावरती केंद्रकांचं एकीकरण क्रिया घडते. आणि केंद्रकाच्या एकीकरणामध्ये कुणाचा वापर होतो, तर हायड्रोजनचा. हायड्रोजनच्या दोन केंद्रकांचं एकीकरण होऊन काय तयार होतं, तर हेलियम तयार होतो आणि उष्णता किंवा ऊर्जा तयार होते. ती कुणाच्या स्वरूपात बाहेर पडते? जी ऊर्जा असते ती प्रकाश आणि उष्णतेच्या स्वरूपात बाहेर टाकली जाते किंवा पृथ्वीला मिळते. त्यानंतर दुसरा प्रकार येतो पृथ्वी. पृथ्वीच्या केंद्रभागामध्ये काय रे? लावारस आहे आणि तो गरम असतो, तप्त असतो आणि त्यामध्ये उष्णता असते. त्या उष्णतेला आपण काय म्हणतो? भूऔष्णिक ऊर्जा असं म्हणतो. त्याच्यानंतर बघा रासायनिक ऊर्जा आपल्याला मिळते. ही भूऔष्णिक ऊर्जा झाली, तशी रासायनिक ऊर्जा कुणापासून मिळते? कोळसा, पेट्रोल, लाकूड यांचं ज्यावेळी ज्वलन केलं जातं, पेटवलं जातं, त्यावेळी त्याच्यापासून काय होते? उष्णता बाहेर पडते. म्हणून बघा इंधनाचं ज्यावेळी ज्वलन होतं त्यावेळी जी उष्णता तयार होते तिला कसली उष्णता म्हणतो किंवा ऊर्जा म्हणतो? रासायनिक ऊर्जा. त्याच्यानंतर येते विद्युत ऊर्जा. विद्युत ऊर्जा आपल्याला काय मिळते बघा, विद्युत ऊर्जा वापरून आपण काय करू शकतो? उष्णता निर्माण करता येते. त्याच्यामध्ये आपलं विद्युत शेगडीचा वापर असेल, गीझरचा वापर आला, इस्त्रीचा वापर आला, तर त्यानंतर मग आपल्याला काय मिळतं? तर अणुऊर्जा. अणुऊर्जेमध्ये कुणाचा वापर केला जातो? युरेनियम, थोरियम या केंद्रकांचं काय केलं जातं रे? विभाजन. आणि विभाजनाच्या क्रियेमधून आपल्याला काय मिळते? उष्णता किंवा ऊर्जा मिळते. अणुऊर्जा प्रकल्पामध्ये ह्याचा काय केला जातो? वापर केला जातो. इथं बघा युरेनियम वरती आपण न्यूट्रॉनचा मारा केल्यानंतर बेरियम आणि क्रिप्टॉन तयार होतात आणि तीन न्यूट्रॉन, परत ते तीन न्यूट्रॉन कुणावरती पडतात? युरेनियम वरती पडतात आणि तिथं नऊ न्यूट्रॉन तयार होतील. हे नऊ न्यूट्रॉन परत नऊ जणांवरती पडतील आणि किती? सत्तावीस न्यूट्रॉन तयार होतील. अशी ही क्रिया चालू राहते. हिला साखळी अभिक्रिया, शृंखला अभिक्रिया असं पण म्हणतात. आणि याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला खूप मोठी उष्णता बाहेर पडताना बघायला मिळते. ती उष्णता आपण अणुऊर्जा प्रकल्पामध्ये वापरतो. आणि सा-, सहावा जो स्रोत आहे तो म्हणजे काय? हवा. हवेमध्ये सुद्धा उष्णता काय केलेली असते? साठवून ठेवलेली असते, सामावलेली असते ती सुद्धा. म्हणून हवा सुद्धा काय आहे? उष्णतेचा काय आहे तर एक स्रोत आपल्याला बघायला मिळतो. मला सांगा इथपर्यंत कळालं काय आपल्याला बघायला मिळालंय? ठीक आहे, तर याला इथं थांब.